आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी यूट्यूबवर पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.
नमस्कार, आपण पाहत आहोत I B N Samachar live. सा बा विभागाच्या दुर्लक्षाने एस टी बसचा ना प्रवाशांचे हाल, मदतीला धावून आली pachora कॉंग्रेस. pachora तालुक्यातील सांगवी गावाजवळील नवीन पुलाचे काम चालू असल्याने या पुलाचा बायपास निकृष्ट असल्याने बस सेवा रद्द करण्यात आली. रात्रीच्या वेळी प्रवाशांचे हाल होत असताना प्रवाशांनी कॉंग्रेस तालुकाध्यक्षांना सांगताच धाव घेऊन अखेर बस सोडण्यास भाग पाडले. पुलाचा वापर पंधरा दिवसात न झाल्यास आंदोलनाचा इशारा दिला आहे. तालुक्यातील pachora ते लोहारा रस्त्यावर नाईक नगर गावाच्या पुढे सार्वजनिक बांधकाम विभागाचे पुलाचे काम संथ गतीने सुरू आहे. यातच पुलासाठी जो अंदाज कागदपत्रामध्ये बायपास रस्ता केलेला होता तो निकृष्ट असल्यामुळे पावसाळ्याच्या पहिल्याच पहिल्याच महिन्यात सदर बायपास रस्त्याचे काम खराब झाल्याने या रस्त्यावरून वाहतूक करणे जिकरीचे झाले आहे. त्यामुळे कुऱ्हाड, लोहारा, कळंबमसरा, कासमपुरा या गावांना जाणे ग्रामस्थांना अवघड झाले आहे. सदर पुलाचे काम झाले नसल्याने काल रात्रीच्या सुमारास कुऱ्हाड सांगवी गावाकडे जाणाऱ्या प्रवाशांचे अतोनात हाल झाले. यावेळी बस स्थानकावर जवळपास साठ ते सत्तर प्रवासी आपापल्या गावी जाण्यासाठी बसून होते. यावेळी गोंदेगाव येथील सामाजिक कार्यकर्ते समाधान पाटील यांनी कॉंग्रेस तालुका अध्यक्ष सचिन सोमवंशी यांना प्रवाशांचे हाल होत असल्याबद्दल तातडीने बस स्थानकावर या अशी माहिती दिली. श्री सोमवंशी तात्काळ बस स्थानकावर दाखल झाले. यावेळी लोहारा, कुऱ्हाड, सांगवी येथील प्रवाशांची चर्चा करून स्थानक प्रमुख प्रकाश पाटील सह इतर अधिकाऱ्यांशी चर्चा केली व तात्काळ बस सोडण्यासाठी आग्रही मागणी केली असता pachora वरखेडी लोहारा अशी एक बस सोडण्यात आली, तर pachora ते सांगवीपर्यंत एक बस पाठवण्यात आली. यावेळी सदर पुलाबाबत कॉंग्रेस अध्यक्ष सचिन सोमवंशी यांनी तात्काळ सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी दीपक पाटील यांच्याशी संपर्क साधून येत्या पंधरा दिवसात पुलाची रहदारी सुरू न झाल्यास कॉंग्रेस पक्षाकडून पुलाच्या जागेवरच आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. प्रवाशांना बसची व्यवस्था झाल्यामुळे रात्री नऊ वाजता सर्व प्रवासी महिला, पुरुष, वयोवृद्ध यांनी आपापल्या गावाकडे रवाना झाले. वयोवृद्ध लोकांनी कॉंग्रेस तालुका अध्यक्ष सचिन सोमवंशी यांना भरभरून आशीर्वाद दिले. I B N समाचारसाठी जळगाव जिल्हा प्रतिनिधी जावेद शेख, भडगाव.
कुऱ्हाड लोहारा जे गावा सासगाव, बिलदी, कुऱ्हाड, लोहारापर्यंत ज्या गाडी जी आहे ती सांगवीच्या पुलामुळे प्रॉब्लेम आलेला आहे. बायपासचा पूल हा निकृष्ट दर्जाचा झालेला आहे. आम्ही ठेकेदाराला वॉर्निंग दिलेली आहे, पंधरा दिवसात ते पुलाचं उद्घाटन नाही झालं तर आम्ही त्या ठिकाणी पुलाच्या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विरोधात आम्ही आंदोलन करू. दुसरी गोष्ट, आज त्या प्रवाशांची गैरसोय झाली ती कुऱ्हाडच्या लोकांची, सांगवीच्या लोकांची, बिल्द्या लोक बिल्दीच्या लोकांची. आज त्यांना ब-, डेपो मॅनेजरांना कळलं असता त्यांनी तात्काळ व्यवस्था केलेली आहे. आम्ही डेपो मॅनेजर देखील आभार व्यक्त करतो आहे.
pachora येथे तीन वाजेपासून सर्व प्रवासी कुऱ्हाड लोहारा मार्गे जाणारे थांबून आहेत, कारण नाईक नगर नदीवरील पुलाचे काम चालू आहे व तर बाजूने डायव्हर्शन ठेकेदाराने काढलेले आहे.
पंधरा दिवसात उलट होणार आहे.
तर मागच्या हप्त्यात सुद्धा हीच परिस्थिती उद्भवली आणि प्रवाशांचे अतोनात हात झालेले हाल झालेले आहेत. आज दिनांक चोवीस रोजी सर्व कैफियत सचिन दादांसमोर प्रवाशांनी मांडली असता सचिन दादा तत्परतेने pachora बस स्टँडवर हजर झाले व त्यांनी पर्याय व्यवस्था सर्व प्रवाशांची करून दिली. त्याबद्दल सचिन दादांचे शतशः सर्व प्रवासी संघटनेमार्फत मी आभार व्यक्त करतो. सचिन दादा सारखा असावा.
यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.